नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता सुप्रियाने व ईश्वरीने दोघींनी तो व्हिडिओ पाहिलेला असतो. तर मग ईश्वरी सुप्रियाला सांगण्याचा प्रयत्न करत असते की आई अगं मी खरंच काही केलेलं नाहीये. अगं मी तुला काल म्हटले होते ना, मी त्या हॉटेलमध्ये काल अडकले होते, तिथेच कोणीतरी हे शूटिंग केलंय. मग आता त्याच्यानंतर आजूबाजूच्या लोकांमध्ये ते व्हिडिओ पाहता चर्चा सुरू झालेली असते. मग आता सुप्रिया ईश्वरीला म्हणत असते, आपण आधी घरी जाऊयात, मी तुला म्हणाले ना घरी चल. सुप्रिया आता ईश्वरीला तिकडनं घेऊन जाऊ लागते. तर मग आता आजूबाजूचे लोक बोलत असतात, ही तर त्या मिठाईवाल्याची पोरगी आहे, बापाने इंदोरमध्ये एवढी इज्जत कमवली आणि लेकीने एका दिवसामध्ये घालवली. आणि आजूबाजूच्या लोकांमध्ये ईश्वरीला घेऊन खूप चर्चा सुरू असते आणि लोक ईश्वरीबद्दल खूप वाईट वाईट बोलत असतात. सुप्रिया ईश्वरीला म्हणते की तू आत्ताच्या आत्ता घरी चल. सुप्रिया ईश्वरी दोघी आता घरी निघून येऊ लागतात. त्यानंतर आता घरी नम्रताच्या मोबाईलमध्ये सुद्धा तो व्हिडिओ आलेला असतो. मग त्याच्यानंतर नम्रता व्हिडिओ पाहतच असते, पण मात्र तेवढ्यात मागणं जयू आत्या येते आणि जयू आत्यासुद्धा तो व्हिडिओ पाहते. ते पाहता दोघींना सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. जयू आत्याच्या हातातला धक्क्याने ग्लास खाली पडतो. जयू आत्या ओरडत म्हणू लागते, तर मी बोलले होते या मुलीला एवढी आजादी देऊ नका, पण मात्र माझं कोण ऐकतंय, परेशान करून ठेवलं या मुलीनी. आता सगळे लोक रंगून रंगून या गोष्टीची चर्चा करून बसतील. आपण एवढे घरामध्ये त्या दिवशी सगळे परेशान होतो आणि ही मुलगी ही इथे जाऊन हे कांड करून बसली. नमो अगं तू बघतीयस ना. तर मग आता जयू आत्याला अस्थम्याचा त्रास सुरू होतो. नम्रता जयूला आता सावरण्याचा प्रयत्न करू लागते, पण मात्र जयू आत्या ओरडत म्हणते, नमू तू तर काही बोलूच नकोस ग, आता देव जरी खाली आला ना तरी सुद्धा ईश्वरीला माझ्यापासून कोणीही नाही वाचू शकत. इकडे आता जयू आत्याचं बोलणं ऐकल्यानंतर नम्रताला सुद्धा खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. आता त्यानंतर काही गुंड लोक तो ईश्वरीचा व्हिडिओ पाहत असतात. तेवढ्यात तिकडनं ईश्वरी आणि सुप्रिया दोघीही चाललेले असतात. ईश्वरी सुप्रियाला सांगण्याचा प्रयत्न करत असते की आई त्या व्हिडिओमध्ये दाखवलं जाते ते सगळं खोटं आहे, पण मात्र सुप्रिया म्हणत असते तू घरी चल मग बघू. काही लोक आता ईश्वरी आणि सुप्रिया यांच्या दोघींच्या मागेच असतात आणि खूप घाणेरड्या नजरेने त्यांच्याकडे पाहत असतात. ते गुंड आता इकडे ईश्वरीला पाहतात आणि लगेच तिच्याकडे येतात. तर मग आता ते गुंड ईश्वरीला म्हणत असतात, का गं तुला फक्त मोठे उद्योगपती चालतात की आमच्यासारखे गरीब पण चालतील? मग सुप्रिया ईश्वरी दोघीही खूप घाबरून गेलेले असतात. सुप्रिया ईश्वरीला तिकडनं घेऊन जात असते, पण ते लोक ईश्वरीला थांबवत तिची छेड काढण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे आता सुप्रिया ते लोकांना म्हणते, काहीही काय बोलताय, वेड लागलाय का तुम्हाला? तर मग आता त्यातला एक माणूस म्हणतो, अगदी बरोबर, वेडच लागलंय, या मुलीला बघितल्यापासून ना वेडच लागलंय. त्यातले लोक म्हणत असतात, मी सुद्धा तुला उचलू शकतो, ते एस आर सारखं, चल ना एकदा उचलूयात, चल तुझे इंदोर घुमा के लाता हूँ. ते गुंड ईश्वरीला घेऊन असे खूप वाईट वाईट कमेंट करत असतात, तिच्याबद्दल खूप वाईट वाईट बोलत असतात. ईश्वरी आणि सुप्रिया दोघीही घाईघाईमध्ये पुढे चाललेले असतात. ते लोक आता ईश्वरी आणि सुप्रिया यांच्या दोघींच्या मागेच असतात. चालता चालता सुप्रियाचा पाय लचकतो. तर मग आता ईश्वरी लगेच तिला सावरते.
आता हे सगळं पाहता ते गुंड लगेच बोलतात, मुलीचा पाय घसरलाय हे बघून आता आईचा पाय सुद्धा घसरायला लागला. तर मग आता त्याच्यानंतर ते सगळं पाहता ईश्वरी भयंकर चिडते आणि लगेच त्या माणसाला म्हणते, लाज नाही वाटत असं बोलतात का मोठ्यांशी? तर ते लोक आता म्हणतात, बरं कसं बोलायचं मग, शिकव ना तू आम्हाला. सुप्रिया सुद्धा म्हणत असते, अहो काही काय बोलताय तुम्ही, आम्ही चांगल्या घरातली लोकं आहोत, मी तुमच्यासमोर हात जोडते, आमचा रस्ता सोडा, आम्हाला प्लीज जाऊ द्या. ईश्वरी सुप्रिया दोघीही तिकडं निघून जाऊ लागतात, पण मात्र त्यातला एक गुंड लगेच आता ईश्वरीची ओढणी पकडतो. ईश्वरी सुप्रिया दोघी ती ओढणी सोडण्याचा खूप प्रयत्न करत असतात, पण ते नालायक माणसं ईश्वरीची ओढणी काही सोडलेलीच नसते. त्यांचा तो सगळा गोंधळ सुरूच असतो. तेवढ्यात लगेच तिथे ईश्वरीचे बाबा येतात. ते सगळं पाहता बाबांना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. बाबा लगेच आता इकडे त्या गुंडांकडे येतात आणि त्याला ईश्वरीची ओढणी सोडायला लावत असतात. पण त्यातला एक माणूस ईश्वरीच्या बाबांना म्हणतो की ए म्हाताऱ्या, तू जास्त हिरोगिरी करू नकोस, आणि त्याला लगेच बाजूला जाऊन ढकलतो. त्याच्यामुळे ईश्वरीचे बाबा तिथे बाजूला असलेल्या एका वस्तूला जाऊन आदळतात आणि त्यांच्या डोक्याला लागतं. इकडे सुप्रिया लगेच बाबांना पाहण्यासाठी येते, पण मात्र त्या नालायक गुंडाने ईश्वरीची इकडे ओढणी काही सोडलेली नसते. ईश्वरीसुद्धा ओढणी सोडण्याचा खूप प्रयत्न करत असते. त्यानंतर तेवढ्यात तिथे एका माणसाची एंट्री होते. तो माणूस आता गाडीवरनं आलेला असतो, त्याच्यामुळे तो त्याच्या डोक्यातलं हेल्मेट बाजूला घेतो आणि मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी व त्या गुंडांकडे येतो. इकडे बाबा तर जखमी झालेले असतात. त्याच्यानंतर आता तो डॅशिंग माणूस इकडे त्या गुंडांकडे येतो आणि त्याचा हात पकडतो. ईश्वरी, तो गुंड, सुप्रिया सगळेच आश्चर्याने त्याच्याकडे पाहत असतात. तो गुंड आता त्याला विचारतो की कोण आहेस रे तू? तर मग तो लगेच सांगतो, मी कोण सांगतो, नीट समजावून सांगतो आणि ते सुद्धा तुझ्या भाषेत. तो आता त्या गुंडाचा हात पकडतो आणि ईश्वरीची ओढणी सोडवतो. मग त्याच्यानंतर त्याच्या एक सनकन लावतो, तो डायरेक्टली तिथे बाजूला जाऊन आदळतो. तिथे आजूबाजूला असलेले गुंड सुद्धा लगेच त्याच्या अंगावरती धावून जातात, पण मात्र तो त्यांना चांगलीच धोबीपछाड करतो आणि त्यांना बेदम तुडवतो. ईश्वरी आता लगेच तिच्या बाबांकडे येते. ईश्वरीच्या बाबांना डोक्याला लागलेलं असतं, त्याच्यामुळे त्यांचं डोकं दुखत असतं, त्यांना त्रास होत असतो. तो मुलगा आता त्या गुंडांना चांगलीच अद्दल घडवतो. अशी अद्दल घडवतो की ते गुंड परत कोणत्याच मुलीच्या वाटं जाणार नाहीत. मग त्याच्यानंतर आता तो सगळ्या त्या गुंडांना एकत्र करतो, त्यांना मारतो आणि त्यांना म्हणतो की आत्ताच्या आत्ता त्यांची माफी मागा. त्यांनी खूप मार खाल्लेला असतो, त्याच्यामुळे ते गुंडसुद्धा हात जोडून ईश्वरी, सुप्रिया व त्यांच्या बाबांची माफी मागतात. ते गुंड तिकडनं पळून गेल्यानंतर आता तो त्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा ओरडत म्हणतो की तुम्ही काय इथे तमाशा बघायला आलात का, निघा आत्ताच्या आत्ता इकडनं. आता ईश्वरी रडतच त्या मुलाकडे पाहत असते. तो मुलगा आता लगेच इकडे बाबांना येऊन विचारतो की काका तुम्हाला फार लागलं तर नाही ना, खूप दुखतंय का तुम्हाला? मग त्याच्यानंतर आता बाबा लगेच म्हणतात की नाही नाही बरं आहे मी, पण बेटा तू खूप वेळेवरती आलास, thank you so much. तर मग तो मोठ्या मनाचा मुलगा आता इकडे बाबांना म्हणतो, काका तुम्ही बेटा म्हणालात ना, मग thank you नका म्हणू. तो आता काळजी घ्या असं सांगतो.
मग त्यानंतर ईश्वरी आणि तो दोघेही प्रेमाच्या नजरेने एकमेकांकडे पाहत असतात. मग त्याच्यानंतर ईश्वरी, सुप्रिया, बाबा हे तिघेही तिकडनं चालल्यानंतर तो मुलगा आता ईश्वरीकडे बघतच असतो. ईश्वरीसुद्धा त्याच्याकडे बघते आणि तशीच आता पुढे निघून जातोय. त्यानंतर आता इकडे अर्णव व अंजली दोघी आता त्यांच्या मुंबईच्या घरी आलेले असतात. मग त्याच्यानंतर अर्णव अंजली दोघीही घरामध्ये येतात. अंजली खूप खुश असते आणि अर्णवला म्हणते, आपण वेळेत घरी आलो ना. तेवढ्यात एक मुलगा येतो आणि नाटकं करत अंजलीला म्हणू लागतो, welcome to Mumbai आणि हो ताई पाया पडतो. आता तो मुलगा पाया पडायला लागतो तर मग अंजली लगेच त्याला मारते आणि त्याला म्हणते, नाटकं करू नकोस. आता तो लाईनीवरती येतो आणि अंजलीला विचारतो, बरं मला सांगा तुमची इंदोरची ट्रिप कशी झाली? तर मग अंजली म्हणते, एकदम ऑसम. तो मुलगा आता अर्णवला म्हणतो की बरं झालं दादा तू आलास, तुझ्याशिवाय ना इथलं काम खूप जड जातंय. अंजली आता इकडे त्या मुलाचं कान पकडते आणि त्याला म्हणते, काय जड जातंय रे हा, काय जड जातंय तुला? अंजली आता त्या मुलाला जाब विचारू लागते. मग त्याच्यानंतर अंजलीने त्याचा कानच सोडलेला नसतो. तर मुलगा अंजलीला म्हणत असतो, ताई मी लहान नाहीये ग आता. अंजली म्हणत असते, हा लहान नाहीयेस ना तू, मग मोठ्यांसारखं वाग तरी. तर मग तो मुलगा आता अंजलीची उडवत म्हणतो, ताई प्रॉमिस मी मोठ्यांसारखं नाही वागणार. त्याच्यानंतर ते तिघेही आता सोफ्यावरती बसलेले असताना आता तो मुलगा इकडे अर्णवला विचारतो, दादा इंदोरच्या सगळ्या ड्रिल क्रॅक झाल्या ना? अंजली आता त्या मुलाला विचारते, मामी आणि आजीचा कॉल झाला का? तिथे रेंजच नव्हती म्हणून आवाज नाही आला. तो मुलगा सांगतो की हो झाला, आता ते येणारच आहेत उद्या. त्याच्यानंतर आता अंजली इकडे फ्रेश होण्यासाठी जाऊ लागते, पण मात्र तेवढ्यात तो मुलगा आता इकडे अर्णवला विचारतो, दादा तो व्हिडिओ व्हायरल कुणी केला आणि त्या व्हिडिओमधली ती मुलगी कोण आहे? हे सगळं आता इकडे अंजली जाता जाता ऐकते. आता इकडे अर्णवला लगेच ईश्वरी व त्याचं मंदिरामध्ये घडलेलं बोलणं आठवतं की कोण समजता कोण तुम्ही स्वतःला, तुम्ही वाटेल तसं वागाल, काहीही कराल आणि सुटून जाल असं वाटतंय का तुम्हाला? तो मुलगा इकडे अर्णवला म्हणत असतो, मला जसं आयडिया आहे तिथे काय झालं असेल, पण मात्र ती मुलगी तुझ्या ओळखीची दिसत नाहीये. तर मग आता ते बोलणं ऐकल्यानंतर अंजली विचार करू लागते आणि तिला आता गाडीमध्ये घडलेला प्रकार आठवतो की असाच व्हिडिओ शिर्के आता अर्णवला दाखवत होते आणि ते अंजलीला असं वाटलं की ते शोचंच फुटेज आहे, पण तेव्हा अर्णवने सांगितलं होतं की ते आपल्या शोचं फुटेज नाहीये. अंजली आता विचार करू लागते आणि तशी आता पुढे फ्रेश होण्यासाठी निघून जाते. त्यानंतर आता ईश्वरी व तिघेही घरी आलेले असतात. जयू आत्या आता ईश्वरीवरती ओरडत म्हणू लागते की काय गं, बहिणीचं लग्न मोडून मन नाही भरलं का तुझं, आणि म्हणूनच तर हे असे नखरे केलेस. अगं तू कुठेही तोंड दाखवायला जागा ठेवलेली नाहीयेस. ईश्वरीसुद्धा शांतपणे आता ते बोलणं ऐकून घेत असते. आता इथे जयू आत्या तिच्या तोंडाला येईन ते सगळं काही वाईट वाईट ईश्वरीला बोलत असते. जयू आत्या म्हणत असते, एका धक्क्यातून सावरत नाही तर लगेच दुसरा धक्का दिलास, तुझ्यामुळे घराबाहेर पडायची सुद्धा चोरी झालीये. सांग ना आता बाहेरच्या लोकांना नजरेला नजर कशी द्यायची आम्ही लोकांनी? अगं तुला थोडी तरी लाज लज्जा शरम आहे का? तर मग आता ईश्वरी तर खूपच रडत असते. जयू आता म्हणू लागते की अरे देवा, हा सगळा विचार करून करून ना आता माझं डोकं फुटेल.
इकडे बाबा आता जयूला लगेच म्हणतात, जयू काय चाललंय तुझं? आधीच खूप घडलंय आणि त्याच्यामध्ये आता तुझी तब्येत बिघडायला नको. जयू आता म्हणत असते, दादा तू माझी काळजी करण्यापेक्षा तुझ्या या अतरंगी पोरीला सांभाळ. ब्रेक फेल झालेल्या गाडीसारखी सुटली आहे ती. अगं ईश्वरी, दुसऱ्या कोणाचा नाही, निदान तुझ्या बाबाचा तरी विचार करायचा. त्यांनी तुझ्यासाठी काही नाही केलंय आणि त्याची तू अशी परतफेड करणार आहेस का? ईश्वरी आता म्हणत असते, अगं आत्या मी परत एकदा तुला सांगते की मी हे मुद्दाम नाही केलंय, चुकून मी त्या स्टेजवरनं खाली पडले. तर मग ईश्वरी लगेच म्हणते, डायरेक्ट त्याच्या गळ्यात जाऊन पडलीस? क्रिकेटच्या मैदानावरती फिल्डर उभा असतो तसाच तो तुला झेलण्यासाठी तिथे उभा होता का? पाय घसरून तू एक वेळ जमिनीवरती पडली असती ना तरीसुद्धा ते परवडलं असतं, पण मात्र त्याच्या गळ्यात जाऊन पडायची काय गरज होती? जयू आता इकडे बाबांना म्हणत असते, दादा तू मुलींना नको तेवढी सूट देऊन दिली ठेवली आहेस, त्याचाच परिणाम होतोय हा. इकडे आता जयूसुद्धा सुप्रियाकडे येते आणि तिला म्हणते, सुप्रिया हे बघ, चूक कोणाची जरी असली ना तरीसुद्धा लोक नेहमी मुलीलाच बोलतात. पदरात मुली असून तुला एवढी साधी गोष्टसुद्धा कशी कळत नाहीये? आता सुप्रियासुद्धा एकदम शॉक झालेली असते आणि आता या गोष्टीवरती विचार करत असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे संध्याकाळी अर्णव आवरत असतो. तर मग तेवढ्यात तिथे अंजली येते आणि मग अंजली लगेच अर्णवला म्हणते, मला तुझ्याशी जरा बोलायचं होतं. अर्णव म्हणतो, हो बोल ना. याच्यावरती आता अंजली म्हणते की अरे सगळीकडे त्या मुलीची चर्चा सुरू आहे आणि त्या मुलीबद्दल मला काहीही माहिती नाही आहे, त्याच्यामुळे मला ती मुलगी कोण आहे ती सांग. अर्णव आता म्हणतो, कोण मुलगी? याच्यावरती आता अंजली म्हणते, ॲक्टिंग छान करतोस तू, तुला माहिती आहे मी कोणत्या मुलीबद्दल बोलते, मगाशी खाली आकाश जे बोलत होता त्या मुलीबद्दल विचारलं. आता इकडे अर्णव सांगू लागतो, ताई इंदोरच्या फॅशन शोमध्ये जे काही घडलं ते तुला माहिती आहे आणि तू आकाशच्या बोलण्याकडे कुठे लक्ष देतीयस? याच्यावरती आता अंजली म्हणू लागते, आकाशच्या बोलण्याकडे असं नाही, लोक काय चर्चा करताय याच्याबद्दल बोलतेय मी. एकदा पेजवरती बातमी आली तर लोक चर्चा करतातच. पण मात्र आता इकडे अर्णव म्हणत असतो, ताई मी लोकांचा विचार कधीच नाही केला. याच्यावरती आता अंजली म्हणते, चिंटू कधीतरी करावा लागतो, तू विचार नसशील करत, पण मात्र लोक तुझ्याबद्दल काय बोलतात ना याने मला फरक पडतो. नशीब आजी आणि मामी दोघीही तीर्थयात्रेला गेल्यात म्हणून, त्यांनी जर हा व्हिडिओ बघितला असता तर. अर्णव मात्र म्हणत असतो, आता तो व्हिडिओ बघून त्या दोघी काय विचार करतील याचा विचारसुद्धा मी अजिबात नाही करणार आणि जर त्या काही बोलल्यास तर तू सांभाळून घे. इकडे आता अंजली म्हणत असते, ते मी बघते सगळं, पण त्या मुलीचं काय करायचं? त्या एका व्हिडिओमुळे त्या मुलीचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं, त्या मुलीला काय काय सहन करावं लागत असेल. अर्णव आता म्हणत असतो, हे बघ ताई, मला बोलताना त्याचे परिणाम काय होतील ना याचा विचार त्याने आधी करायला पाहिजे होता आणि ते डिझर्व करते ती. पैशासाठी काहीही तयार करायला तयार असलेल्या मुली ते असं डिझर्व करतात. अंजलीसुद्धा आता अर्णवचं बोलणं शांतपणे ऐकून घेत असते. त्याच्यानंतर आता इकडे सुप्रिया ईश्वरीकडे येते आणि ईश्वरीला म्हणते, ऐशू आज जे काही झालंय ना ते मी आज कधीच विसरणार नाही. अजूनसुद्धा त्या मुलांचे शब्द माझ्या कानात घुमतायत. सगळे आता या गोष्टीबद्दल ईश्वरीलाच दोष देत असतात.
तिचं कोणी काही ऐकायला तयार नसतं. सुप्रिया म्हणत असते, इशू आपल्याकडे पैसे नसतील पण मात्र खूप मेहनतीने खूप इज्जतीने तुझ्या बाबांनी समाजामध्ये मान मिळवलाय आणि केवळ तुझ्यामुळे त्यांना मान खाली घालायला लागली आणि इशू मला त्याच गोष्टीचा त्रास होतोय. बाबा आता सुप्रियाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र सुप्रिया कोणाचं काही ऐकत नाही. सुप्रियाने आता ईश्वरीच्या बाबतीत खूपच कठोर निर्णय घेतलेला असतो. सुप्रिया सगळ्यांना सांगते, मी ईश्वरीच्या बाबतीत खूप मोठा निर्णय घेतलाय आणि काही जरी झालं तरीसुद्धा हा निर्णय मी बदलणार नाही. आता इकडे बाबा विचारतात कसला निर्णय, तर मग सुप्रिया सांगते ईश्वरी जयू आत्याबरोबर मुंबईला जाईल. इकडे जयू पाणी पित असते. हे ऐकल्यानंतर तिला तर डायरेक्ट ठसकाच लागतो आणि सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. ईश्वरीच्या तर पायाखालची जमीनच पूर्ण सरकलेली असते. ईश्वरी आता तिच्या आईला समजावून सांगू लागते, पण मात्र सुप्रिया ओरडत म्हणते की बास, तू आता काही बोलू नकोस, इथे आम्ही सगळे तुला पाठीशी घालतो ना म्हणून हे सगळं चाललंय. तिथे एकटी राहशील तर बरोबर वटणीवरती येशील. नम्रता सुद्धा आता एक निर्णय घेते आणि सुप्रियाला म्हणते की फक्त ईशू एकटी मुंबईला नाही जाणार, मी सुद्धा ईश्वरी बरोबर जाणार. नम्रता आता सांगू लागते, मी चुकीचा मुलगा पसंत केला म्हणून हे सगळं घडलं. मीच तुला हॉटेलवरती अभिषेक बरोबर बोलायला पाठवलं होतं. आता चूक दोघींची आहे, मग शिक्षा फक्त ईशूलाच का? सुप्रिया आता लगेच म्हणते, हो ना, मग ठीक आहे, दोघी सुद्धा जा. घरापासून बाहेर गेल्यानंतर जरा अक्कल येईल. मग आता इकडे जयू लगेच म्हणू लागते, मुंबईलाच का? आणि असं कोणी सांगितलं घरापासून बाहेर गेल्यानंतर अक्कल येते? बाबा आता म्हणू लागतात, ती बरोबर बोलते आणि मला सुद्धा तिचं म्हणणं पटतंय. जयू अगं या दोघी तुझ्या शिस्तीत राहिल्या तर मग बरंच पडेल की, तू यांच्या दोघींनाही मुंबईला घेऊन जा. पण मात्र जयू त्यांच्या दोघींना मुंबईला नेण्यासाठी तयार नसते. सुप्रिया आता इकडे जयूला म्हणते, जयू ताई हे लोक इंदोरमधले त्यांच्या बाबतीत काय काय बोलतात याची कल्पना नाहीये तुम्हाला. काही दिवस मुंबईत राहिली तर इथले लोक त्या व्हिडिओ क्लिपबद्दल विसरून जातील. ईश्वरी आता सुप्रियाला समजावून सांगत असते, पण मात्र सुप्रिया ओरडत म्हणते की गप्प बस, काहीही बोलू नकोस. इतके दिवस स्वतःची मनमानी करत राहिलीयस ना, आता इथून पुढे मी सांगेल तसंच वागायचं. नमो जा आताच्या आत्ता आणि सामान बांधायला घे. सुप्रिया आता तिकडनं निघून जाते. इकडे आता बाबा सुद्धा म्हणतात, जयू ठरलंय आता तू मुलींना घेऊन मुंबईला जातीयस. बाबा सुद्धा आता ईश्वरीकडे पाठ फिरवून तिकडनं निघून जाऊ लागतात. पण मात्र ईश्वरी तिच्या बाबांना थांबवत म्हणते, बाबा आम्ही तुम्हाला सोडून तिथे कसं राहणार आहे आणि मी जर का तिकडे गेले तर तुम्हाला दुकानामध्ये कोण मदत करेल, आई सुद्धा एकटी पडेल. तर मग बाबा म्हणू लागतात की ईशू कसं आहे माहिती का, आपण ज्या चुका करतो ना त्याचे परिणाम फक्त आपल्या एकट्याला नव्हे तर आजूबाजूच्या लोकांना सुद्धा भोगावे लागतात. तुमच्यापेक्षा जग जास्त बघितलंय मी म्हणून सांगतोय, तुम्हाला वाटतंय तसं आयुष्य सोपं नसतं. चला आता दोघीही तयारीला लागा. नम्रता लगेच तयारीसाठी तिकडनं निघून जाते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी तिच्या बाबांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते पण मात्र ते सुद्धा तिचं काही ऐकून घेत नाही आणि ईश्वरी आता पूर्ण एकटी पडलेली असते. ईश्वरी आता लगेच स्वतःशी म्हणते, हे सगळं त्या खडूस अर्णव राजेशिर्केमुळे झालंय आणि आता तुझ्यामुळे मला माझं इंदोर सोडावं लागतंय. पण बाप्पा, मी तुला म्हणाले होते की मला त्याचं तोंडही बघायचं नाहीये, पण नाही, आता आणखीन एकदा पाठवच त्याला माझ्यासमोर. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी, नम्रता सगळेच चाललेले असतात. आता इकडे ईश्वरी सुप्रियाला म्हणते की आई बोल ना गं माझ्याशी प्लीज. पण मात्र सुप्रिया काहीही न बोलता तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर आता इकडे अर्णव, आकाश व अंजली हे तिघेही बोलत असतात. अर्णव म्हणत असतो तिने आपला फॅशन शो फ्लॉप केलाय. अंजली म्हणत असते तिने ते मुद्दाम नाही केलं, पण मात्र अर्णव म्हणत असतो की नाही, अशा मुलींना मी चांगलंच ओळखतो, तिने ते सगळं मुद्दामच केलं. इकडे आता सुप्रिया, नम्रता, जयू ह्या सगळ्याही ट्रेनमधनं मुंबईला आलेल्या असतात. तर मग ज्या मुलाने ईश्वरीला गुंडापासून वाचवलेला असतो तो आता फोनवरती एका माणसाला ईश्वरी देसाई नेमकं मुंबईमध्ये कुठे राहते याची माहिती काढायला लावतो. मग आता ईश्वरी आता इकडे जयू आत्याच्या घरी येते आणि आता ईश्वरी ठरवते की त्या माणसाला मी चांगलाच इंदोरी धडा शिकवणार आहे. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.